नमस्कार, भिवंडी वृत्तांमध्ये आपले हार्दिक स्वागत. आज बघूया भिवंडी वृत्तांनी टिपलेल्या आजूबाजूच्या परिसरातील काही क्षणचित्र.
वज्रेश्वरी गणेशपुरी येथे छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याच्या ठिकाणी शहीद भगतसिंग युवामंच महाराष्ट्र यांच्या वतीने शिवाजी महाराजांचा किल्ले राजकोट मालवण जिल्हा सिंधुदुर्ग येथील पुतळा कोसळण्याची घटना आणि बदलापूर येथे झालेले अत्याचार बाबत निषेध व्यक्त करण्यात आला. या प्रसंगी सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, पदाधिकारी रमेशजी ठाकूर, राजेंद्र परांजपे, संजोत राऊत, बळीरामजी चौधरी, रामचंद्र भिंगल, विष्णू पाडवी, श्याम रावते, विलास मेढा, धोंडीबा खराटे, विजय पाटील, भास्कर बेडगा, धन धनंजय म्हात्रे या पदाधिकाऱ्यांनी पोलीस उपनिरीक्षक जडानंद गजानन हरी राऊत, गणेशपुरी पोलीस स्टेशन यांना आपले निवेदन देऊन हे निवेदन राज्यपालांपर्यंत पोहोचवावे असे सांगितले.
तो एका वर्षामध्ये त्याचं काम चांगलं न झाल्यामुळे पडलेलं आहे.
महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचा राजकोट मालवण येथील सिंधुदुर्ग जिल्ह्यामधला जो पुतळा गेल्या आठवड्यामध्ये कोसळला, तो पुतळा बसवण्याचं काम या देशातल्या पंतप्रधानांच्या हस्ते त्या पुतळ्याचं उद्घाटन झालेलं होतं. आमचं स्पष्ट म्हणणं आहे की निवडणुकीची घाई लक्षात घेऊन देशाच्या पंतप्रधानांना शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं अनावरण करण्याचा चान्स मिळाला पाहिजे आणि त्याचा निवडणुकीत फायदा मिळाला पाहिजे, यासाठी शिवरायांचा पुतळा जो तीन वर्षात बनायला पाहिजे तो सहा महिन्याच्या आत बनवण्यात आला आणि जेमतेम चोवीस वर्षाच्या एका नवोदित अशा कलाकाराकडून तो बसवण्यात आला, बनवण्यात आला की ज्याला त्याचं अजिबात ज्ञान नव्हतं. आणि बरेच प्रश्न तयार झालेले आहेत की महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सांगतात की या वाऱ्यामुळे हा पुतळा पडला, उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब सांगतात की पुतळे अनेक पडतात परंतु ह्या पुतळा पडण्यासाठी तुम्ही राजकारण करू नका. आमचं स्पष्ट म्हणणं आहे की या पुतळा बसवण्यामध्ये तुमची निवडणुकीची घाई लक्षात घेऊन तुम्हाला फायदा मिळण्यासाठी म्हणून जी घाई केली आणि यामध्ये जो भ्रष्टाचारही झालेला आहे ती सरकार आहे, नालायक सरकार जबाबदार आहे असं आपलं स्पष्ट म्हणणं आहे.
याची चौकशी झाली पाहिजे, हे सगळं होईल. परंतु महाराष्ट्रामध्ये शिवरायांचा पुतळा हा कोसळणं हा केवळ पुतळा कोसळणं हा भाग नाही, तर महाराष्ट्रातल्या जनतेचा हे शिवरायांना जे मानते, शिवराय केवळ महाराष्ट्रात नाही तर जगभर शिवरायांच्या युद्धकलेचं आणि शिवरायांच्या सगळ्या कलेचं मोठमोठ्या युनिव्हर्सिटीमधून जे अभ्यासक्रमाच्या मार्फत गनिमी कावा कसा केला जातो याचं दिलं जातं. तर शिवाजी महाराज केवळ महाराष्ट्राचे नव्हते, संपूर्ण देशाचे नव्हते, तर जगामध्ये माहिती आहेत. आणि आपल्या महाराष्ट्राचे आराध्य दैवत असताना ज्या पद्धतीची हलगर्जीपणा, निष्काळजीपणा आणि त्यामधला भ्रष्टाचार यामुळे ही घटना घडली आणि म्हणून या घटनेचा आपण जाहीर निषेध करतो. छोट्या छोट्या चिमुरडीवरती ज्या पद्धतीनं अत्याचार झाला, या अत्याचारिताला वाचवण्यासाठी आणि ज्या संस्थेमध्ये हा अत्याचार झाला त्या संस्थेच्या संचालकांना वाचवण्यासाठी हे सेना भाजपचं महाराष्ट्रातलं आजचं युती सरकार ज्या पद्धतीनं कावा खेळतंय ते लक्षात आलंय. बदलापूरमधल्या सामान्य लोकांनी आंदोलन केलंय भयानक चिडीच्या प्रकरणामुळे. त्या आंदोलन करताना मात्र दहा दिवसाची कोठडी असा अजब न्याय हा आपल्या महाराष्ट्रामध्ये चालू आहे. आणि म्हणून आपल्याला लक्षात येतं, चोवीस तारखेला महाराष्ट्र बंद ठेवण्याची हाक सुद्धा आघाडीनं दिली होती. तर दिल्लीतलं सरकार, हे राज्यातलं सरकार यांचं कोर्टावरती सुद्धा न्यायाधीशावरती, न्यायालयावर ज्या पद्धतीचं दडपण आहे, तर चोवीस जूनचा हा चोवीस ऑगस्टचा जो आपला महाराष्ट्र बंद होता त्याला महाराष्ट्र बंद करायला परवानगी देण्यात आली नव्हती. हा दुटप्पी न्याय नाही का? हा न्यायालयाचा अजब न्याय कुठला? हा प्रश्न आपल्या समोर तयार होतो. अकोल्यामध्ये झालेली घटना, मुंबईमध्ये झालेल्या घटना आणि त्याच्या आधी आमच्या इथल्या विक्रमगड तालुक्यामध्ये झालेली घटना हे काय दर्शवतं? आमच्या चिमुकल्या मुलींची, आमच्या आया बहिणींची आणि आपल्या इथे गेल्या दोन वर्षामध्ये भाजपच्या सरकारनं ज्या पद्धतीचे राजकारण चालवलंय त्या राजकारणामुळे तुम्ही गुंडागर्दी करा, तुम्ही मर्डर करा, तुम्ही गुंडांना संपूर्णपणे मोकाट सुटल्याचं आणि आपल्याला पाठिंबा देणारे लोक आहेत. भारताचा क्रांतिकारी मार्क्सवादी पक्ष आमची वीट उत्पादक युनियन, अशा वेगवेगळ्या संघटना आणि पार्टी असं मिळून शिवरायांना वंदन करण्यासाठी आपण इथे उभं राहिलेलो आहोत. आज इथे निदर्शनं करतोय. एवढं बोलून माझे चार शब्द संपवतो. इन्कलाब जिंदाबाद.
आत्ताच कॉम्रेड राजू परांजपे यांनी आपण इथं का जमलेलो आहोत याचं कारण सांगितलं. त्याचं कारण की बाबा शिवा शिवाजी महाराजांचा जो पुतळा राजकोट किल्ले किल्ल्यावर गेल्या गेल्या वर्षी म्हणजे वर्ष पण झालेलं नाही आहे, त्या वर्षाच्या अगोदरच तो हे केला, पडला. पंचेचाळीस वारे एक वा वाहत होते म्हणून अंदाज आला नाही म्हणून झालं. म्हणजे शिवाजी महाराजांचे पुतळे आज केवळ इथं एकच नाही आहे, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि संपूर्ण देशामध्ये याच्यापेक्षा चांगले चांगले मोठे मोठे पुतळे हे केले पुतळे पुतळे गड किल्ल्यावर आहेत. पण तेव्हापासून आजपर्यंत त्यांना काही झालेलं नाही आहे. तेव्हा का हवामानाचा अंदाज नव्हता का? सगळं होतं, परंतु या कामामध्ये मगाशी उल्लेख केल्याप्रमाणे म्हणजे ज्यांना कामाची माहिती नव्हती त्यांना काम देणं, आपल्या ओळखीच्या लोकांना काम देणं, त्यांच्याकडनं कमिशन घेणं, कोट्यावधीचा भ्रष्टाचार करणं, याच्यामुळं हे सगळं झालेलं आहे. आणि त्याच्यामध्ये दीपक के के केसरकर नावाचे मंत्री आहेत, ते काय सांगतायत? ते सांगतायत की शिवाजी महाराजांची इच्छा असावी की त्यांचा नवीन पुतळा उभा राहावा. म्हणजे अतिशय नालायकपणाचं सगळं संपूर्ण कॉमेंट्स आहेत. देवेंद्र फडणवीस मला वाटतं इथे असलेल्या सगळ्या लोकांना माहिती आहे, संपूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे, उल्लेख केल्याप्रमाणे संपूर्ण जगाला माहिती आहे. आणि असं असताना एक रयतेचा राजा म्हणून आपण शिकलो की रयतेचा राजा म्हणून आज आज आपण काय बघतोय म्हणजे जर हे केलं रयतेचा राजा हा का म्हणाय म्हणत होते की रय रयत रयत ही सुरक्षित होती, कायदा आणि सु केलं जात नाहीये. सर्वसामान्य माणसांचा जसा फायदा फक्त निवडणूक हा एकच त्यांचा उद्देश आहे आणि त्याचा प्रत्येक गोष्टीचं भांडवल करणं, प्रत्येक गोष्टीवर पैसे हे करणं, अशा प्रकारचं हे सरकार अजब सरकार चालू आहे. मग अशी एक दोन उदाहरणं दिली जे महाराष्ट्राचं आराध्य दैवत म्हणून संपूर्ण जनता इथली मानते, तर त्यांचं अशा प्रकारचा अप म्हणजे अपमान होणं, अवमान होतं, हे संपूर्ण इतिहास काळापासून म्हणजे इतिहास काळापासून आजपर्यंत कधी झालं नव्हतं, ते घडलंय आणि त्याचा निषेध करण्यासाठी आपण आलो. आणि निषेध कर करता करत असताना केवळ राजकारण म्हणून नाही, तर शिवाजी महाराजांच्या पोटी असलेला आदर आदर आणि त्यांचं काम आणि त्यांचं जे संपूर्ण जे काही इतिहास जो आहे तो इतिहास बघता आपण इथे जमलेलो आहोत. आपण संपूर्ण हे सरकार जे आहे त्या सर यांनी सरी म्हणजे मगाशी उल्लेख केल्याप्रमाणे की निवडणूक फक्त ही घटना घडलेली असताना सुद्धा हे नालायक जे राजकारणी जे आहेत ते राजकारण करतायत, सगळं करतायत, तेव्हा त्यांचा निषेध आपण करतोय आणि ते निषेध करण्यासाठी आपण इथं जमलो.
की शिवाजी महाराजांनी जे पूल बांधले, जे किल्ले बांधले, या साडेतीनशे वर्षात झालं तरी पण ते अजून तसे तशी आहेत. महाराजांनी बांधलेल्या पुलाला सारे तडे गेले नाहीत. महाराजांनी जिजामातेची समाधी बांधली, तिला सारे तडे गेले नाहीत, आज अनेक वर्ष तशीच आहे. महाराजांनी रायगड बांधला, रायगड आज आजही तसाच आहे, त्याची नासधूस केली ती नंतर ब्रिटिशांच्या काळात झाली. महाराजांनी बांधलेले कुठच्याही वस्तूला कधी झालं नाही. एक विचार करा, आज खरोखरच शिवाजी महाराज असते किंवा जिथून कुठून ते बघत असतील तर ते म्हणतील की माझ्या नावावर चाललेले या सगळे जे गैरकारभार आहेत, भ्रष्टाचार आहेत, याला पहिले कडक शासन करा. हे शिवाजी महाराजांनी सांगितलं असतं. शिवाजी महाराज हे आपल्या संपूर्ण मराठी लोक आणि संपूर्ण देशामध्ये एक आदर्श महाराज म्हणून ओळखले जातात की ज्यांनी गरिबांसाठी त्यांचं राज्य चालवलं, श्रीमंतांसाठी राज्य नाही चालवलं. त्यांनी लोकांचे पैसे काढून स्वतःचा खिसा नाही भरला. मला दाख-, सांगून दाखवून द्या एखाद्याने, शिवाजी महाराजांनी स्वतःसाठी एखादा राजवाडा बांधलाय का? किल्ले बांधले, स्वतःसाठी एकही राजवाडा नाही बांधला, ए, स्वतःसाठी एकही महाल नाही बांधला. शिवाजी महाराजांनी सुरत लुटली, दोन वेळा सुरत लुटून सुद्धा तो लुटीचा पैसा महाराजांनी रयतेसाठी खर्च केला. असं म्हटलं तर शिवाजी महाराज हे खऱ्या अर्थाने रयतेचे राजे होते. आजचे जे राजे झालेले आहेत, आजचे जे राज्यकर्ते झालेले आहेत, की ज्यांनी <clears throat> Shivaji महाराजांच्या पुतळ्याच्या बाबतीत सुद्धा ज्या पद्धतीने तो पुतळा उभारायला पाहिजे होता तो न उभारता त्याच्यामध्ये भ्रष्टाचार करून त्या पुतळ्याची निर्मिती केली. ही काही योग्य गोष्ट नव्हती, ही चुकीची गोष्ट होती आणि या सगळे लोक याच्यावर नाराज केलेली. पण पुतळा जो उभारलाय तो पुतळा मात्र पडलेला आहे. प्रश्न होता तो लोडचा नव्हता, तर त्या जॉईंटचा होता. जॉईंट बरोबर नव्हते आणि जॉईंट करण्याचं काम ज्या शिल्पकाराचं होतं त्या शिल्पकाराला अटक नाही केली. आपटे अटक कोणाला केली तर ज्याने तो चबुतरा उभारला त्या पाटीलला केली. ते काय राहतो. आणि या ठिकाणी पुन्हा एकदा शिवाजी महाराजांनी जे रयतेसाठी केलेलं कार्य आहे, आपल्या गतिवेधमध्ये त्याच्याबद्दल आलेलं आहे, त्या कार्याचा अभिमान ठेवून पुढच्या काळामध्ये आपण हे जे सगळे अन्यायी राजवट चाललेली आहे आज महाराष्ट्रातली, याला आपण तोडीस तोड जबाब देऊ अशी अपेक्षा बाळगतो. धन्यवाद.
छत्रपती शिवाजी महाराज की बरा.
भ्रष्टाचाराचे अनेक नमुने आहेत, त्याच्यातला हा एक नमुना. आणि ह्या जोडीला भ्रष्टाचार कोणत्या थराला गेलेला आहे महाराष्ट्रातल्या सरकारचं ते हे दाखवून देतंय. केंद्र सरकारचा भ्रष्टाचार कोणत्या थराला गेलेला आहे ते याच्यातून सिद्ध होतंय. आणि त्याच जो-, जोडीला महाराष्ट्रामध्ये जे महिलांवरचे अत्याचार होत आहेत ते वाढलेले आहेत. कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न महाराष्ट्रामध्ये गंभीर झालेला आहे. अशा वेळी हे दोन्ही प्रश्न शिव शिवछत्रपती महाराजांच्या काळात त्यांनी जेव्हा छत्रपतींना जर कळलं असतं की ह्या कुठच्या बांधकामात भ्रष्टाचार, त्यांना मला वाटतंय कित्येक वेळा कडेकोट केला असता, त्यांचा कडेलोट केला असता. आणि त्या मला वाटतंय मरेपर्यंत, म्हणजे जर तो पुन्हा जिवंत झाला तर पुन्हा करा अशा प्रकारचं छत्रपती शिवरायांनी सांगितलं असतं. आज सुद्धा लोक म्हणतात सोळाव्या शतकातले छत्रपती शिवराय, आणि लोक काय म्हणतात की शिवरायांचा न्याय द्या, याला हातास हात पायास पाय द्या, म्हणजे काय की याचे हात तोडा, याला फाशी द्या, असं लोक म्हणतात. कारण कायद्यावरचा भरोसा जनतेचा तुटतोय आणि तो तुटता कामा नये. आणि म्हणून कायदा आणि सुव्यवस्था आमच्या सगळ्या युवकांनी, आर एम पीच्या सदस्यांनी, आमच्या सगळ्या जनतेला पाहिजे. आणि असे काही जे प्रसंग होतील त्याचा निषेध केला असता भ्रष्टाचार विरहित ही समाज व्यवस्था मानवतावादावर आधारित अशी कशी होईल याचा आपण विचार करायला पाहिजे. एवढं बोलून पुन्हा एकदा शिवरायांना अभिवादन करून माझे दोन शब्द पूर्ण करतो.
छत्रपती शिवाजी महाराज की.